राम राम शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव लातूर जिल्ह्यातील, म्हणजे दिनांक 1 मार्च 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती औराद शहाजानी या ठिकाणी आवक 728 क्विंटल, कमीत कमी 3930, सरसंद्र 3965, जास्तीत जास्त 4000 रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर मुरड आवक 107 क्विंटल, कमीत कमी 3800, सरसंद्र 3900, जास्तीत जास्त 4050 रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक 11,801 क्विंटल, कमीत कमी 3700, सरसंद्र 4100, जास्तीत जास्त 4251 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.